बाया मला म्हणते ते की किती दिवस झालं तुझं व्लॉग ये नाही तर. आता हे बघा बायांनो, मी काय आता आजारी पण पडायचं नाही का तुम्हाला हसवण्याच्या नादात. इकडं खोकून खोकून आताडी पोताडी बाहेर येत्याला असं वाटायला लागलंय. एवढ्या आजारी पडली मी. काय माहिती कोणाची नजर लागली एवढ्या देखण्या रुपड्याला. आपण हायच एवढं देखणं तर काय करायचं, नजर तर लागलीच पाहिजे की. म्हणून मी घम्याला भर मिरच्या उतरवून टाकल्यात बरं का माझ्यावनीच, स्वतःची स्वतःच टाकल्या, दुसरं कोण येणार नाही टाकायला. आणि चांगलं पातेलं भरून खायला घेतलंय बरं का. आजारी असलं तरी खायचं काही सोडायचं नाही, कारण चार घास पोटात गेलं तर आपल्याला तरतरी यायची. दुसरं कोण म्हणणार नाही बरं का, तो आजारी आहे खा, सगळी हेच म्हणते ती की नाटक करती. त्यामुळं बिंदास्त खायचं प्यायचं बरं का, टेन्शन नाही घ्यायचं. आणि तोंडाला काही चव नव्हती म्हणून म्हटलं जरा कारलं करावं. आता तुम्ही म्हणसाल की कारलं खाऊन कोणाच्या तोंडाला चव येते. आपलं उलटच कामकाज असतं बरं का, आपण नेहमी उलटच चालतो. इकडं हाडकं मशानात न्यायची वेळ आली, पार खुकून खुकून पिपाण्याना पिपाण्या ढिल्ल्या झाल्यात, पण तरी पण नखरं काही संपत नाहीत बरं का. पोरींना आरसा दिसला आणि कॅमेरा दिसला की झालंच नखरं चालू. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.